सहकारी क्षेत्रामध्ये पक्षापलीकडील वैयक्तिक प्रतिष्ठा आणि जुळवाजुळव राजकारणाच्या माध्यमातून राज्याचं लक्ष वेधून घेतलेल्या बेळगाव जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्याच म्हणजेच बीडीसीसी संचालक मंडळाच्या निवडणुकीचा गोंधळ पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता तालुक्यांची संख्या 11वरून 15वर गेल्यामुळे विविध सहकारी संस्थांना मोठा धक्का बसला आहे. हो, राज्यातील सर्वात श्रीमंत सहकारी बँक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बेळगाव डीसीसी बँकेच्या 16 संचालक पदांसाठी 19 ऑक्टोबर रोजी निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर संचालक पदाचे इच्छुक उमेदवार पक्षापलीकडे जाऊन पॅनेलच्या माध्यमातून आमदार Balachandra Jarkiholi यांच्या नेतृत्वाखाली प्रचार आणि तयारी सुरू करत आहेत. तर काही इच्छुक उमेदवार तालुका पातळीवर गुप्त बैठक घेत अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरण्याची चाचपणी करत आहेत, ज्यामुळे उत्सुकता वाढली आहे. याआधी डीसीसी बँकेच्या निवडणुकीत प्राथमिक कृषी पतपुरवठा सहकारी संस्थेच्या म्हणजेच PKPS संचालक मंडळातील सदस्यांसह तालुक्यातील प्राथमिक कृषी पतपुरवठा सहकारी संस्थांचे प्रतिनिधी निवडले जात होते. दुसरीकडे ग्राहक सहकारी संस्था, नगर सहकारी बँका, कृषी बाह्य पतपुरवठा सहकारी संस्था, दूध उत्पादक सहकारी संस्था, औद्योगिक सहकारी संस्था, विणकर सहकारी संस्था अशा विविध संस्थांमधून मिळून 5 जण संचालक म्हणून निवडले जात होते. पण आता तालुक्यांची संख्या 11वरून 15 झाल्यानं विविध सहकारी संस्थांच्या प्रतिनिधित्वासाठी असलेल्या संचालकांची संख्या 5वरून 1वर आली आहे. त्यामुळे सर्व सहकारी संस्था मिळून आपल्या वतीने डीसीसी बँकेत एकच संचालक निवडतील. उरलेले 15 संचालक PKPSच्या माध्यमातून निवडले जातील. त्यामुळे यंदाची डीसीसी बँकेची निवडणूक अधिक चुरशीची होणार आहे. जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या संचालक मंडळातील 16 पदांसाठी होणाऱ्या निवडणुकीत अंदाजे 1645 मतदार मतदान करतील. यात प्राथमिक कृषी पतपुरवठा सहकारी संस्था, तालुका कृषी उत्पन्न विक्री सहकारी संस्था तसेच विविध सहकारी संस्थांचे सदस्य मतदान करणार आहेत. या डीसीसी बँक निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि भाजप या पक्षांचे महत्त्वाचे नेते काही ठिकाणी वैयक्तिक प्रभाव टिकवण्यासाठी किंवा संचालक पदासाठी जुळवाजुळव करत आहेत. मागील विधानसभा, लोकसभा निवडणुकांमध्ये परस्पर विरोधी असलेले काही नेते आता सहकारी क्षेत्रात जिंकणे हाच मुख्य उद्देश या भूमिकेतून एकत्र आलेत. पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला डावलून लोकप्रिय स्थानिक नेत्यांना पाठिंबा देण्याच्या हालचाली सुरू आहेत. ही निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पुढील विधानसभा निवडणुकीच्या राजकीय समीकरणासाठीही मार्गदर्शक ठरेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.